लोकसभा निवडणुकीचे तापमान आता वाढत आहे. मागील चार एप्रिल रोजी अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती. पक्षाच्या उमेदवारांनी आपले फॉर्म भरलेले आहेत. सध्या आपण आहोत यवतमाळ वाशिम या लोकसभा मतदारसंघातील कारंजा या शहरामध्ये. इथे आपण लोकांशी जाणून घेणार आहोत का सध्या जे उलाढाल जे उलटफेर झालेला आहे वाशिम आणि यवतमाळ मतदारसंघात, जे bhavana gawali आहे ते सलग बावीस ते पंचवीस वर्षापासून खासदार होत्या, त्यांना तिकीट कापण्यात आलेलं आहे. वाशिमकरांच्या मनात नेमका याबद्दल काय म्हणणं आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा सांगा, सगळ्यात पहिले हा एक मोठा उलटफेर आपण पाहिला आहे यवतमाळ वाशिम मतदारसंघातून, जे bhavana gawali आपल्या म्हणजे विद्यमान खासदार होत्या त्यांना तिकीट कापण्यात आलं आहे, काय म्हणणं आहे आपलं?
हे पहा, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला जिल्ह्याची निर्मिती झाली आणि जिल्ह्याची निर्मिती झाली असता असताना आज या जुलैमध्ये सव्वीस वर्ष जिल्ह्याच्या निर्मितीला होऊन राहिले आणि या सव्वीस वर्षाच्या कार्यकालात आजही वाशिम जिल्हा हा आकांक्षित जिल्हा म्हणून ओळखला जातो. याचं कारण एकच आहे की जे लोकप्रतिनिधी आजपर्यंत जनतेने निवडून दिले, ते राज्याचे असतील, केंद्राचे असतील, त्यांचा कुठल्याही प्रकारचा अंकुश संबंधित अधिकाऱ्यांवर, प्रशासनावर राहिलेला नाही आहे. आणि राहिलं भावनाताईंच्या बाबतीत जर आपण बोलायचं झालं, तिकीट कापण्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर विषय असा येऊन राहिला की त्यांच्याबद्दल असंतोष होता असं ऐकण्यात येत आहे आणि त्यानंतर कुठलं तरी कुरघोडी त्यांच्यावर होत आहे असं ऐकण्यात आलं. त्यांच्या कार्यकालाचा विषय, त्यांनी कार्य त्यांच्या कार्यकालात काय केलं त्याचा विषय येऊन राहिला. माझं म्हणणं हेच आहे की जेही काही उमेदवार असतील, आता संजूभाऊ जर असतील तर ते सुद्धा माजी राज्यमंत्री होते, क्रीडा राज्यमंत्री होते, त्यांच्यासुद्धा कार्याचा आढावा ज्याप्रमाणे भावनाताईंच्या कार्याचा आढावा आपण सर्व मागतो आहे तसं तसं समोरच्या उमेदवाराचा सुद्धा कार्यकालाचा आढावा आपण मागितला पाहिजे आणि त्यांना विचारलं पाहिजे आणि त्यांनीसुद्धा त्याचा एक ब्ल्यूप्रिंट म्हणा किंवा जे काही आपण केलेलं आहे ते जनतेसमोर मांडून आपला अधिकार त्या उमेदवारीवर कसा आहे, त्या खासदारकीवर कसा आहे हे जनतेला दाखवून दिलं पाहिजे.
सध्या आपल्या लोक आपला मतदारसंघात दोन सेनेमध्ये फाईट आहे. एक Rajashri Patil शिंदे गटाकडून आणि उद्धव गटाकडून आपलं संजय देशमुख. कोणाचा पडदा भारी पडेल, कोणाला म्हणजे विजय प्राप्त होईल, काय म्हणाल?
आता ह्यावर जर बोलायचं झालं तर एक गद्दार या शब्दावर जसं आपण मागच्या बा वेळेस अनुभवलं की मोदीची लाट, तसं त्या यावेळेस असा विषय येऊन राहिला की गद्दार गद्दारी केली आणि उद्धव साहेबांनीसुद्धा इथे एक सभा घेतली, त्यामुळे निश्चितच सिक्स्टी फोर्टीचा विषय इथे येऊन राहिला. आणि माझं तरी मत असं आहे की किमान आपला एक आश्वासनांची यादी किंवा आपण आपल्या जिल्ह्यासाठी काय करणार आहोत यांनी प्रसिद्ध केली पाहिजे आणि त्याला अनुसरूनच प्रत्येकाने मतदान करायला पाहिजे आणि प्रत्येकाने मतदान करायला घरातून बाहेर निघायलाच पाहिजे.
काय सांगाल, Rajashri Patil यांना तिकीट देण्यात आलेलं आहे शिंदे गटाकडून, काय म्हणाल?
नाही तर या इथं तर देशमुखच चालेल आता आमच्या भागामध्ये, कारण परिवर्तन पाहिजे.
कारण दहा वर्ष झाले या सरकारला, यांचं पण इथं जुमलेबाजी चालू आहे, असं केलं आम्ही तसं केलं, पण खाली जमिनी हकीकत काहीच नाही आहे. तरी यावेळेस परिवर्तन पाहिजे. आमच्या इच्छा आहे तर देशमुखांना निवडून द्या आणि काँग्रेस सत्तेत यावं, परिवर्तन डबल.
बरं, ते bhavana gawaliचं तिकीट कापण्यात आलेलं आहे. मग सलग ते आपल्या मतदारसंघात बावीस ते पंचवीस वर्षापासून खासदार होत्या. त्यांनी काय विकास कार्य केलेलं आहे किंवा काय असं विकास कार्य म्हणजे करायचं राहिलं त्यांच्याकडून?
त्यांचा एकूण काहीच विकास नाही झाला. दूर दूर पण त्याच्या नावाचा एक फलक बी नाही आहे की भावना त्यांनी इथं भूमिपूजन केलं, असं कुठंच तुम्हाला दिसणार नाही जिल्ह्यामध्ये. ते राजकीय स्टंटमधून तिची तिकीट कापण्यात आली, तसा दुसरा काही उद्देश नाही आहे. पण विकास तर काहीच नाही झालेला आहे आमच्या हिशोबानं. तरी यावर्षी परिवर्तन पाहिजे, आमची इच्छा आहे बा.
इथे इथे अजून काही नागरिक आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत जे उलटफेर झालेला आहे किंवा bhavana gawali जे खासदार होते त्यांनी काय विकास कार्य केलेलं आहे. सांगा दादा, सध्या आपल्या मतदारसंघात दोन सेनेमध्ये फाईट आहे, एक उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एक शिंदे गट.
हो हो.
कोणाचा म्हणजे उमेदवार यावेळेस बाजी मारेल?
यावेळेस उद्धवरावचाच मारण बा, उद्धवराव ठाकरेचा मरू शकते, कारण की या फितुरीमुळे. हो,
बरं, bhavana gawali तिकीट कापण्यात आलेलं आहे, त्याबद्दल काय म्हणा?
खरी गोष्ट आहे, कापायला लावत होती. ये त्या यावेळेस तिचा माहोल नव्हता, ते ॲटोमॅटिकच पडत होती. कारण कामं काहीच नाही आहे ना मतदारसंघात, कामच नाही आहे तिचे.
राश रा
मी तर अजूनही नाही पाहिली.
यांचं असं म्हणणं आहे का जे खा bhavana gawali अजून म्हणजे इतके वर्षापासून त्यांनी अजूनही पाहिले नाही, कारण ज्येष्ठ नागरिक आहेत ते असं म्हणतात. आपल्यासोबत अजून काही नागरिक आहे, सांगा दादा, सध्या आपल्या मतदार मतदारसंघात दोन सेनेमध्ये फाईट आहे, तुम्हाला काय वाटतं कोणाचा पडा भारी पडेल
संजय देशमुख भारी पडेल इथं.
आणि कोणत्या गटात येते,
शिवसेना
गट कोणता?
हे आपला उद्धव बाळासाहेब ठाकरे.
बरं, bhavana gawaliचं तिकीट कापण्यात आलेलं आहे, याबद्दल आपण काय म्हणाल?
भावनाताईचं तर मला कापण्या म्हणजे कामच नाही जास्त झालं इथं, कामच नाही केलं इथं, कारण हो
त्यामुळे कापलं. बरं, हे चांगलं झालं की भावनासाठी सोबत अन्याय झाला?
चांगलं झालं म्हणा. आता नवीन नवीन पाहिजे एक एक.
लोकांचं असं म्हणणं आहे का त्यांचा तिकीट कापण्यात आलं ते चांगलं झालं, कारण लोकांना परिवर्तन पाहिजे. आपण अजून काय लोकांसोबत चर्चा करणार आहोत. आपल्या मतदारसंघात दोन सेनामध्ये फाईट दिसत आहे, एक शिंदे सेना आणि दुसरी उद्धव सेना. कोणाचा उमेदवार जिंकेल काय वाटतं तुम्हाला?
आपल्या मतदारसंघात जरी दोन सेना असल्या तरी शिंदे गटाचा उमेदवाराची ताकद जास्त राहील असं मला वाटते.
बरं, bhavana gawali यांचं तिकीट कापण्यात आलेलं आहे, मागील वीस ते बावीस वर्ष आपल्या मतदारसंघात ते खासदार होत्या, त्याबद्दल काय म्हणाल तुम्ही?
भावनाताई जवळपास पंचवीस वर्ष आपल्या खासदार राहिल्या, त्यापूर्वी जवळपास अडीच वर्ष त्यांचे वडील खासदार राहिले आणि भावनाताईंनी या मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारे विकास केलेला आहे.
आणि तिकीट नाकारण्याचं जे कारण आहे तर पक्षश्रेष्ठी आहे. पक्षाला असं वाटते की एखाद्या वेळेस इथे पंचवीस वर्ष ज्यांनी सत्ता भोगली आहे दुसऱ्यालाही चान्स मिळाला पाहिजे, अशा दृष्टिकोनातून नवीन उमेदवाराला उमेदवारी दिली. परंतु ती उमेदवारी देतानासुद्धा त्यांनी त्या उमेदवाराची सर्व प्रकारची टेस्ट घेतलेली आहे, तिची कॅपॅसिटी पाहिलेली आहे आणि ते निवडून येऊ शकतात की नाही येऊ शकतात याची सगळी परिस्थितीचं अवलोकन केलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांना तिकीट दिली आहे. त्याच्यामुळे उमेदवार जरी बदलला असला, लोकांना असं वाटत असेल की भावनाताईवर अन्याय झाला, खरोखर तसं जर पाहिलं तर भावनाताईवर अन्याय झालेला आहे की ज्या पंचवीस वर्ष सतत आपल्या मतदारसंघाचं नेतृत्व केलं वाशिम लोकसभा मतदारसंघाचं, आणि साहजिकच वाटणं आहे की त्यांच्यावर अन्याय झाला, परंतु नवीन उमेदवाराला तरी चान्स मिळाला पाहिजे आणि नवीन नवीन उमेदवारांनी या मतदार चांगलं काम केलं पाहिजे, या दृष्टिकोनातून पक्षश्रेष्ठींनी नवीन उमेदवाराला चान्स दिलेला आहे.
आपण म्हटलात की जे आपले शिंदे गटातले तुमचे जिल्हाध्यक्ष आहेत वाशिमचे, त्यांचं असं म्हणणं होतं जेव्हा Rajashri Patil यांचा तिकीट घोषित झाला तेव्हा त्यांना असं म्हटलं की आम्हाला बाहेरचा पार्सल नको. आपण आता म्हणता का ते चांगला पक्षश्रेष्ठीने चांगला निर्णय घेतलेला आहे.
बाहेरचं पार्सल आपण म्हणू शकत नाही. आपण भारतात राहतो, त्यातल्या त्यात महाराष्ट्रात राहतो आणि एका पक्षाचा उमेदवार, त्यांचे जे आज आपले उमेदवार आहेत भाग्यश्री पाटील यांचे पती Rajashri Patil यांचे पती हिंगोलीवरून खासदार होते आणि ते शिवसेना पक्षाचे होते आणि त्याच पक्षाच्या उमेदवाराला मतदारसंघ बदलून दिला म्हणजे तो काही पार्सल होऊ शकत नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारची जी भावना आहे ही चुकीची आहे.
म्हणजे आपल्याच गटात दोन म्हणजे मतं येतात, आपण म्हणतात चुकीची आणि ते म्हणतात आम्ही पार्सल बाहेरचा पार्सल आम्हाला चालणार नाही. काय म्हणाल?
प्रत्येकाचं मत आपलं आपलं स्वतंत्र आहे, आपलं मत कोणी व्यक्त करू शकते.
बरं, आपण सांगा, bhavana gawali यांचं तिकीट कापण्यात आलेलं आहे, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे का हा निर्णय योग्य आहे?
अन्याय वगैरे काही झाला नाही, कारण जर त्यांनी पाच व पंचवीस वर्षे आपलं खासदारकीचं नेतृत्व केलेलं आहे तर त्यांनी विकास केला असता तर त्यांना हक्काने तिकीट दिल्या गेली असती. त्यांनी त्या कोण्याच अशा उमेदवाराला किंवा फक्त इलेक्शन आल्याशिवाय भेटल्या नाही. आम्ही स्वतः त्यांच्यासोबत काम केलं, आम्हाला सोडून ते शिंदे गटात गेले. आम्ही सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचं काम करतो. जर कार्यकर्त्याच्या सोबत त्या नव्हत्या तर आता त्या त्यांना तिकीट नाही मिळालं हे काही त्यांच्यावर अन्याय झाला नाही, बरोबर झालेलं आहे जे काय झालं आहे ते. आणि आमचे जे उमेदवार आहेत संजय देशमुख यांच्या विरोधात उभं करायला यांना उमेदवार सापडत नव्हता. पूर्ण इथं बी जे पीचे तीन आमदार, एक शिवसेनेचा आमदार असे मिळून जरी असले तरी त्यांना बाहेरून आयात करावा लागला, कारण हिंगोलीचे जे खासदार आहे त्यांच्यावर असा टपका ठेवण्यात आला की ते त्यांचा सर्वे निगेटिव्ह आला म्हणून पक्षातर्फे. मग त्यांचा सर्वे जर योग्य आला असता तर त्यांचा उमेदवार इकडे देऊन आयात केला गेला नसता.
बरं, bhavana gawali यांनी काय विकास कार्य पंचवीस केलेले आहे?
पंचवीस वर्षात आता आम्ही सोबतच होतो, कोणताही विकास काही केला नाही. एखादाही विकास कोणाही केलेला दाखवा. फक्त आता एक शिवाजी महाराजांचा पुतळा वाशिममध्ये केला.
बरं, जे आपले स- उद्धव गटाचे जे उमेदवार आहेत संजय देशमुख, हे पण राज्यमंत्री होते, त्या काळात त्यांनी काय विकास कार्य केले आपल्या जिल्ह्यासाठी?
संजय देशमुख जेव्हा राज्यमंत्री होते त्याला कमीत कमी पंधरा ते वीस वर्ष झाले. त्याच्या आधी तोपर्यंत आपण राजकारणात नव्हतो, त्याच्यामुळे आता आपलं नवीन राजकारण आहे आणि ते आपल्या कारंजा मानोरा कारंजा मानोरा वाशिम आणि यवतमाळ मत विधानसभा लोकसभा मतदारसंघात आलेले आहे. आता त्यां जेव्हा निवडून येतील तेव्हा करतील.
कोण कोणता म्हणजे गट, एक उद्धव गट किंवा शिंदे गट, कोणता उमेदवार जिंकेल काय वाटते?
उद्धव बाळासाहेब का संजय देशमुख.
मागील खासदार आपले कोण होते आणि त्यांनी काय विकास कार्य केले?
मागील खासदार आमच्या इकडे भावनाताई गवळी होत्या. आणि राहिला त्यांच्या विकासाचा प्रश्न, तर त्यांनी काय विकास केला हे तर काही माहितीच नाही कारंजात. आज आल्या ते एवढ्या वर्षानंतर, पंचवीस वर्ष तीस वर्ष त्याचा कारभार झाला, एक ॲम्ब्युलन्ससुद्धा नाही आहे त्याच्या नावाची कारंजात. नाही एक खासदार आहे बा, खासदाराच्या नावाची एक ॲम्ब्युलन्स बी नाही आहे. आणि काय आता आम्हाला संजय देशमुख आहे, पण संजय देशमुखला निवडून आणणार आहे.
त्यांच्याकडून काय अपेक्षा संजय देशमुखकडून?
आता संजय भाऊ देशमुखकडून अपेक्षा काय, निवडून आल्यानंतर आम्ही त्यांना सांगू ते काय करते कारंजासाठी, काय नाही करते, विकासाचं काय काम करते माहीतच पडते. आता पंचवीस वर्ष भावनाताई होत्या, त्यांनी काय केलं आम्हाला माहीतच आहे, काहीच नाही कारंजात काम साहेब.
बरं, संजय देशमुख एक राज्यमंत्री पण होते, त्यांनी काय त्यावेळेस काय केलं आपल्या जिल्ह्यासाठी?
त्यांनी जिल्ह्यासाठी आमच्या वेळेस तर बरेचसे कामं केलेले आहे. ते आता ते यवतमाळ जिल्ह्यातले आहे तिकडले, कारंजातनी आमच्या इकडे मंत्री हे होते आपले संजय राठोड, संजय राठोड.
आपल्यासोबत काही विद्यार्थिनी आहेत, आपण त्यांना प्रश्न विचारणार आहोत का आपल्या वाशिम लोक yavatmal loksabha मतदारसंघाचे खासदार कोण होत्या? सांगा, आपल्या मतदारसंघाचे खासदार कोण आहेत?
हं.
मला मला पण नाही माहिती.
तुम्हाला माहिती? बरं, भावनाताई गवळी नाव ऐकलंय?
हो.
कोण आहे त्या खासदार?
खासदार
काय विकास कार्य केलं त्यांनी?
सध्या तर काहीच नाही, काहीच नाही सध्या थोडं
थोडं जोरात बोला ना, थोडं जोरात बोला म्हणून.
काहीच नाही सध्या तरी.
काय बोला, काय येणाऱ्या नवीन जे खासदार असतील त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
की जे मुलींसाठी शिक्षण सुविधा आहे ते सगळं all total M S C P G जे काही आहे, graduation from first standard to P जीपर्यंत जे काही आहे ते पूर्ण फ्रीमध्ये असावे. आणि जे काही पेपर्स आपण गव्हर्मेंटचे देतो ते पण सगळे फ्रीमध्ये, म्हणजे त्याची फी नसावी.
आपण काय म्हणतो?
जेव्हा आपण गव्हर्मेंट जॉबसाठी अप्लाय करतो तेव्हा कसं आपल्याला ते फी खूप अवघड जातात, हजार दोन हजार रुपये त्यांची फी असते. तर त्यामध्ये काहीतरी कमी करायला पाहिजे. कसं आपल्यासारखे बिकट परिस्थितीचे जे विद्यार्थी असतात त्यांना ते खूप अवघड जातात. आपल्याला तो सोसवला जात नाही तितका त्यांचा फी असतो. त्यामध्येच कधी पेपर पोस्टपोन होतात, कधी फुटल्या जातात, त्यामध्ये आपलं नुकसान होतात, कधी रिझल्ट नाही दाखवत, काही नाही. त्यामुळे त्यामध्ये पूर्ण लक्ष त्यामध्येच खासदार खासदारांचा असला पाहिजे असं माझं मत आहे.
बरं, तुम्ही गावातून आपल्या कॉलेजमध्ये येतात, रस्ते आणि बसेस काय म्हणतात?
खूप हालत खराब आहे बस आणि रस्त्यांची, कारण की आम्ही ज्या बसमध्ये येतो ती तुटली फुटली राहते आणि कधी येते आणि कधी नाही राहत येत नाही. आणि आम्ही कधी कधी इथे मुक्कामी राहतो तर आमचे नातेवाईक असले तर ठीक आहे, पण बाकीच्या लोकांचे नसले तर ते कसे काय राहणार? ते एक मुद्दा आहे की माझा मांडायचा की बस व्यवस्था व्यवस्थित असावी आणि रस्ते पण व्यवस्थित करावे, कारण की ते एकदम गड्डे गुड्डे आहे आणि आम्हाला खूप त्रास होतो त्यामुळे.
बरं, पंतप्रधान मोदी यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आम्हाला ते बिलकुल नाही आवडत, कारण त्यांचं शेतकऱ्याबद्दल खूप असं म्हणजे खूपच खराब त्यांचं हे वाटते मला. म्हणजे त्यांना मालाला भाव नाही, त्यांना काही इमेज नाही. आधीच लोक त्यांना चांगल्या नजरेनं बघत नाही. अरे हे तर शेतातच काम करते, असं तसं नीच नजरेनं बघल्या जाते. मला असं वाटते की त्यांना तरी कमीत कमी वरच्या नजरेनं बघावं, मालाला भाव द्यावा, त्यांचं त्यांनी जे केलेल्या कामाचं चीज व्हावं असं मला वाटते. पण त्यांचं जे आहे ना ते सर्व उद्देश वेगळेच आहे विचारा. त्याच्यापेक्षा काँग्रेस सरकार असायला पाहिजे असं मला वाटते.
बरं, किसान योजना मोदीजींनी लागू केलेली आहे, वर्षाचे बारा हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यात येतात, त्याबद्दल काय?
हां, तर ते काहीच नाही. त्यापेक्षा आमचं जे एक क्विंटल कापूस आहे ना, त्याला जर दोन हजार जास्त दिले ना ते परवडते. ते बारा हजार आमच्या काहीच कामाचे नाही आहे.
आणि असं म्हणायला तरी हे कृषीप्रधान देश म्हणजे कृषीप्रधान राष्ट्र आहे असं आहे, असं म्हणायला तर हे कृषीप्रधान आहे, बट शेतकऱ्यांची काहीच रिस्पेक्ट तर बिलकुलच नाही. पण जे माल आहे त्यांना पण भाव मिळत नाही. आता कित्येक शेतकरी आहे ते आत्महत्या करत आहे, त्यांचं थोडा तरी विचार करायला हवा. असं म्हणते की बा बळीराजाचं राज्य येऊ दे असं तसं, फक्त हे फक्त मनासाठी आहे का, काही करायचं नाही का याच्यासाठी?
बरं, शिवसेनेमध्ये दोन फूट झाली आहे, म्हणजे दोन भाग झाले, काय म्हणाल त्याबद्दल?
हां हां त्याबद्दल तर काही.
तसं तर समाज एकत्रित राहायला हवा हवा पण कसं आहे, तो थोडा राजकारण आहे, तो तर त्यांचा पर्सनल विषय झाला. पण आम्हाला असं वाटते की तो एकत्रित होऊन लोककल्याण करावा त्यांनी. बस आमचं हेच मत आहे. आम्हाला फूट याची काही गरज नाही आहे. एकत्रित असायला पाहिजे समाज, असा फूट नसला पाहिजे. फक्त लोककल्याण झालं पाहिजे हे महत्त्वाचं आहे. त्यामध्ये फूट असणे महत्त्वाचं नाही आहे.
काका, आपल्या यवतमाळ आणि वाशिम लोकसभा मतदारसंघातील खासदार, विद्यमान खासदार कोण आहेत?
bhavana gawali होत्या.
काय विकास कार्य काय केलं त्यांनी?
काहीच नाही केलं त्यानं. फक्त इलेक्शनच्या वेळेस आल्या, प्रचार केला, निवडून आल्या, डबल दिसल्याच नाही.
शेतकऱ्याबद्दल काय संदर्भ समस्या वगैरे?
काहीच तिचं नाव निशाणच नाही, काहीच नाही, काहीच नाही. फक्त आत्ता इलेक्शनच्या वेळेस आला बाबा की bhavana gawali, bhavana gawali, पण तिले सहभाग आमच्या लोकांचा कोणाचाच नाही आला.
बरं, त्यांना तिकीट नाही भेटलं, कट झालं, काय म्हणाल?
फार चांगलं झालं. काय करता तिकीट देऊन?
म्हणजे अन्याय झाला का योग्य झाला?
योग्य झालं.
राम मंदिरची स्थापना झालेली आहे, तीनशे सत्तर सुद्धा हटवण्यात आलेली आहे, काय म्हणाल आपण?
राम मंदिर आणि तीनशे सत्तर हे दोन्ही वेगळे विषय आहेत. राम मंदिरचा हा जो मुद्दा आहे आणि हा विषय आहे हा एक धार्मिक मुद्दा आहे. या धार्मिक मुद्द्यानं विकास साधता येईल का हा पहिले सत्ताधाऱ्यांनी पाहावा.
राहिला तीनशे सत्तरचा मुद्दा, तर तीनशे सत्तरचा मुद्दा हा एक राष्ट्रीय मुद्दा आहे. तीनशे सत्तरच्या मुद्द्यानं आमच्या जिल्ह्यामध्ये काय फायदा होईल आणि जिल्ह्याचा विकास होईल का, ह्या निवडणुकीत उभे राहणाऱ्या आमदारांनी, उमेदवारांनी पाहावे आणि आमच्या जिल्ह्याचा विकास कुठं कसा करता येईल ते पाहावा.
bhavana gawali या सडक बावीस ते पंचवीस वर्ष आपल्या जिल्ह्याचे खासदार होते. शकुंतला रेल्वेचा मुद्दा हा फार जुना आहे, त्याबद्दल आपण थोडी माहिती सांगा.
bhavana gawali यांनी जरी पंचवीस वर्ष आपण वाशिम जिल्ह्यामध्ये सत्ता केलेली आहे, सत्ता प्राप्त केलेली आहे, परंतु शकुंतलाचा पाहिजे तसा विकास अद्यापर्यंत झालेला नाही आहे. आणि आम्हाला तरी अशी शंका आहे सर्वसामान्य नागरिकांना की शकुंतला पुन्हा सुरू होईल की नाही हे सांगता येणार नाही. फक्त आश्वासनच देत आलेले आहेत. आतापर्यंत प्रत्येक सत्ताधाऱ्यांनी किंवा जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी पण आज एवढा निधी आम्ही जाहीर केला, एवढा निधी आणला, पण आणला कुठे आहे, कुठे निधी तो? तर निधी दाखवा ना लोकांना. शकुंतलाचं काम कुठपर्यंत आलेले आहेत की नाही आले, शकुंतला होणार की नाही येणार हे भविष्य तरी अंदाज तरी आहे.
bhavana gawali यांनी आपल्या पंचवीस वर्षाचे कार्यकाळ होता त्यात मोठ्या मोठ्या दिग्गजांना म्हणजे पराभूत केलं आहे, तरी त्यांना तिकीट कापण्यात आलं आहे, याबद्दल काय म्हणाल?
भावनाताईची निष्क्रियता. वाशिम यवतमाळमधील काम पाहिले तर भावनाताईंनी काहीही काम केलेले नाही असं माझे जरी मत असले, पण सर्वसामान्य नागरिकांचे, सर्वसामान्य मतदारांचे पण निष्कर्ष आहे.
सर, bhavana gawali यांना समजा तिकीट घोषित झाली असती ती तर लोकसभा मतदारसंघात ही लढत कशी राहिली असती?
एवढा काही जास्त फरक पडला नसता, कारण की लोकाच लोकाचं जे आहे तर म्हणजे लोकाची सहानुभूती उद्धव ठाकरे याच्याकडून आहे, म्हणून नाही का या एवढा काही जास्त काही फरक पडला नसता bhavana gawali जर उभी राहिली असती.
तर हे जे दोन गट पडलेले आहेत, म्हणजे जे फाटाफूट झाली आहे शिंदे सरकारने, शिंदे साहेबांनी जे हे बंड पुकारलं, त्याबद्दल तुम्हाला काय माहिती?
शिंदे साहेबांनी जे बंड पुकारलेलं आहे ते माझ्या हिशोबानं तर त्यांना आपले ते स्वार्थासाठी केलेलं आहे असं वाटते. मलाही नाही, सगळ्या लोकांना सुद्धा हेच वाटत आहे की आपल्या स्वार्थासाठी यांनी बंड पुकारलेलं आहे.
तिकीट घोषित घोषित होण्यापूर्वी संजय राठोड यांचा पण सुद्धा एक नाव येत होतं की त्यांना पण तिकीट दिले जाऊ शकते, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
संजय राठोड सध्या संजय राठोड आणि bhavana gawali दोन्ही एका पक्षाचे असल्यामुळे ते आमदार आहेत सध्या आणि आपल्या वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री असून त्याला या वाशिम जिल्ह्याचा पालकत्व कसं काय आहे, पालकत्व म्हणजे काय आहे हे समजलं नाही तर खासदार झा खासदार झाले असते तर काही एवढा फरक पडला नसता. खासदार होऊन काय फायदा?
आपल्यासोबत अजून नागरिक आहे, सांगा दादा, bhavana gawali यांना तिकीट कापण्यात आलेलं आहे, काय कारण असू शकतो?
bhavana gawali यांनी पाच वर्षात काहीच काम केले नाही. त्यानंतर बी जे पी कार्यकर्त्यांचा संपूर्ण विरोध होता, कारण राजेंद्र पाटणी यांच्यासोबतचा जो वाद आहे तो सर्वात महत्त्वाचा कारण आहे. त्यानंतर गडकरी साहेबांनी मीटिंगमध्ये बोलले की बा हे समृद्धीच्या ह्याच्यात अडथळा, फ्लायओव्हरमध्ये अडथळा, हे सर्व कारण त्याच्या मागे आहे.
जर bhavana gawali यांना तिकीट मिळाले असते तर संजय देशमुख देशमुख यांना ही निवडणूक भारी गेली असती का?
नाही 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 त्यांना कशी जे सर्व म्हणजे चालू आहे ते ज्याप्रमाणे bhavana gawali असो किंवा त्या पाटीलताई असो, जे जसं आहे तसंच चालू राहणार आहे.
कोणाचा म्हणजे विजय कोणाचा झाला असता?
विजय विजय तर मुख्यतः आता याच्यात सहा आमदारापैकी एक शिंदे गट, चार बी जे पी आणि एक काँग्रेस. त्यामध्ये आता बहुतांश बी जे पीचे समर्थित जे आहे त्यांचा विजय वाटतो.
म्हणजे Rajshri Patil.
हा, Rajashri Patil यांचा विजय वाटतो. त्यानंतरचा आता कसं आहे, आमदार जे आहे ते महत्त्वाचे ठरवले याच्यात. आमदारांचा जे विषय आहे ते चार आमदार भारतीय जनता पार्टीचे आहे, एक शिंदे गुट समर्थित आहे, फक्त एक काँग्रेसचा आहे. त्यानंतर त्यांना आपापल्या मतदारसंघात कार्य करावंच लागणार आहे. त्याच्यात उमेदवार कोणी असो, बाहारी असो की कुणी असो, त्यांना स्वतःचे म्हणजे पक्षाच्या तर्फे जे काम दिलेलं आहे ते करावंच लागणार आहे त्यांना.
येणाऱ्या खासदार म्हणजे आपल्याला काय अपेक्षा आहे? नवीन खासदार जे बी येतील त्यांनी काय करावं जिल्ह्यासाठी?
सर्वप्रथम तर यवतमाळ आणि वाशिम जिल्हा हे दोन जिल्हे मिळून झालेले आहेत. त्यात देशातला आकांक्षित जिल्हा म्हणून वाशिम जिल्हा गणला जातो. अशा वेळेस खासदाराकडून प्रमुख भूमिका महत्त्वाची आहे की केंद्र सरकारच्या योजना ग्रामीण भागापर्यंत, जेणेकरून वाशिम जिल्ह्याचा आकांक्षित शब्द जो आहे तो शब्द लवकरात लवकर कसा निघेल, हा सर्वप्रथम येणारा कोणताही खासदार असो त्याकडून ते अपेक्षित आहे.
म्हणजे काय विकास कार्य आपल्या वाशिममध्ये झाले पाहिजे? एम I D C औद्योगिक क्षेत्रात काय म्हणजे विकास झाला पाहिजे याबद्दल सांगा.
रोजगार आणि औद्योगिकरण हे तर आवश्यकच आहे, कारण बेरोजगारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर आकांक्षित जिल्ह्याच्या संदर्भात जर आपण बोललो तर या ठिकाणी आरोग्य आणि शिक्षण हे दोन क्षेत्रातले जे दर्जा आहे ते अत्यंत खालावला दर्जा आहे. हा दर्जा सुधारणे महत्त्वाचा आहे, कारण लहान मुलांच्या शिक्षणाकडे किंवा लहान मुलांच्या किंवा ग्रामीण भागाच्या आरोग्याकडे जर लक्ष दिलं गेलं तर भविष्यामधला मतदारसुद्धा सुदृढ राहील आणि वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये तो सहभागी होऊ शकेल आणि वाशिम जिल्ह्याचा विकास होण्यासाठी तो सहभागी होऊ शकेल. म्हणून खासदारांनी आकांक्षित जिल्ह्याचं नामनिशाण कसं मिटवलं जाईल यासाठी त्यांनी शिक्षण आणि आरोग्य या दोन क्षेत्रावर प्रभावी काम करणं आवश्यक आहे.
हा आपण म्हणतो आकांक्षित जिल्हा आहे. मागील वीस ते बावीस वर्षापासून bhavana gawali ह्या खासदार होत्या, सध्याही आहे. त्यांनी या संदर्भात काही केलं आहे का?
माझ्या माहितीप्रमाणे स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून जेव्हा आपण काम करतो आहे, केंद्र सरकारच्या एकशे बारा जिल्ह्यांमध्ये आकांक्षित जिल्हा आहे. कोणी काय केलं आहे काय केलं नाही यामध्ये न पडता भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपला वाशिम जिल्हा हा विकसित आणि सुदृढ आणि चांगल्या दृष्टीचा व्हावा यासाठीच प्रयत्न झालेले बरं राहील.
आपल्या जिल्ह्यात या मतदारसंघात दोन सेनेमध्ये लढत आहे, एक शिंदे गट आणि एक उद्धव गट. आपल्याला काय वाटतं कोणाचा पडा भारी पडेल?
ते तर आता आपल्याला सव्वीस तारखेनंतरच माहीत पडेल आणि चार तारखेच्या जल्लोषामध्ये स्पष्ट दिसूनच जाईल.
सध्या आपल्या लोकसभा मतदारसंघात दोन सेनेमध्ये फाईट दिसत आहे, एक उद्धव ठाकरे आणि एक शिंदे, एकनाथ शिंदे यांच्या उमेदवारासोबत. कोणाचा उमेदवार जिंकेल काय शक्यता वाटतो मला?
यांनी उद्धवराव सध्या पोझिशन चांगली आहे.
हां, ते गट फुटले नाही म्हणून समजा.
बरं, आपल्या जे विद्यमान खासदार होत्या bhavana gawali यांनी काय विकास कार्य केलेले?
काहीच नाही, कामच नाही केले म्हणून ते एवढी परिस्थिती आहे त्याच्यावर.
बरं, त्यांचं जे तिकीट कापण्यात आलं त्यांच्यासोबत अन्याय झाला असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, मतदारावर आता बरं अभ्यास झाला, अन्याय झाला पंचवीस वर्ष, तर याच्यावर आता अन्याय झाला तर काय अडचण आहे.
आपण शिवसेना कार्यकर्ता आहात, सध्या दोन गट पडलेले आहेत, काय म्हणा?
माझं याच्यावर एकच म्हणणं आहे की एक शिवसैनिक म्हणून मला हे अपेक्षितच नव्हतं की शिवसेनेत मुळात दोन गट पडतील म्हणून किंवा आमचं घर दुभंगेल. आता ह्या घडामोडी बघता मला तर व्यक्तिशः या गोष्टीचं एक दुःख वाटतंय की शिवसेना हा परिवार दुभंगला, हे मुळात अपेक्षित नव्हतं. आज भावाभावामध्येच निवडणूक एक वैर असल्यासारखी होते आहे आणि हा मतविभाजन होणे किंवा भाऊभावाकडे एक संशयाच्या नजरेने बघणं, म्हणजे मला तरी एक शिवसैनिक म्हणून ही गोष्ट अजिबात पटलेली नाही.
काय वाटते आपल्याला, कोणाचा पलटा भारी पडेल?
पारडा आता वरकरणी तसं जर बघितलं तर असं दिसतंय की संजय देशमुखांनी प्रचारात एक आघाडी घेतलेली आहे, कारण की त्यांना उमेदवारी ही जवळपास दोन महिने अगोदरपासून संकेत होते की तुम्हाला लोकसभा लढायची आहे. त्या अनुषंगाने त्यांनी प्र सबंध मतदारसंघात प्रचारात आघाडी घेतलेली आज तरी वरकरणी दिसते मला.
बरं, bhavana gawali यांचं एखादी म्हणजे इतक्या वर्षापासून आपल्या खासदार होत्या, काय विकास कार्याबद्दल सांगा?
विकास कार्य म्हणायला तसं जर बघितलं तर काही असं फारसं ठळकपणे लक्षात येण्यासारखं काही नाही आहे. भावनाताईंची जी उपलब्धी काम म्हणून काही दाखवण्यासारखं असा तर काही विषय नाही आहे. जरूर त्या पाच टर्म मेंबर ऑफ पार्लमेंट राहिल्या, पण एक उपलब्धी म्हणून की बाबा हे त्यांच्या कार्यकाळात झालेला विषय आहे, असं कुठलीच गोष्ट ठोसपणे मला तरी सांगता येणार नाही.
पण येणाऱ्या खासदाराकडून काय अपेक्षा आहे?
येणाऱ्या येणाऱ्या खासदाराकडून आपल्या मतदारसंघामधले जे काही बॅकलॉग आणि राष्ट्रीय स्तरावर किंवा त्या स्तरावरचे जे इश्यू आहेत, रेल्वे असो, ट्रान्सपोर्टिंग असो, दळणवळण असो, आपल्या मतदारसंघाचा आणि हा मागासीत भाग आहे, तर इथला विकास व्हावा येणाऱ्या खासदारांकडून आमची हीच अपेक्षा आहे.
एक फुल विक्रेता, एक साधारण छोटासा व्यापारी आपल्यासोबत आहे, त्याला पण विचारणार आहोत का वाशिम जिल्ह्याच्या खासदार कोण होत्या आणि त्यांनी काय विकास कार्य केलेलं आहे. सांग दादा, आपल्या लोकसभा मतदारसंघात यवतमाळ वाशिम खासदार कोण होत्या?
भावनाताई गवळी.
काय विकास कार्य काय केले?
काहीच केलं नाही.
बरं, सध्या कोणाचं पडा भारी आहे? दोन सेनेमध्ये फाईट आहे, एक उद्धव ठाकरे आणि एक शिंदे गट, कोणाचा म्हणजे उमेदवार जिंकेल?
उद्धव ठाकरे.
का? अजून काही नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यांना विचारू, त्यांचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरे. सांगा दादा, तुम्ही सांगा काय काय म्हणाल, कोणाचा म्हणजे सध्या दोन गटामध्ये एक उद्धव ठाकरे आणि शिंदे गटामध्ये फाईट आहे, कोणाचा उमेदवार जिंकेल?
तर माझं मत असं आहे की उमेदवार आमच्या इथचा जो चांगला उमेदवार आहे संजय देशमुख, तर त्याचं काम बी चांगलं आहे आणि त्यांची बोलभाषा पण चांगली आहे आणि तो सगळ्या मिळून म्हणजे कसा सगळ्यामध्ये सहवासात आहे. जे आता नवीन उमेदवार दिला आहे आपल्या शिंदे शिंदे गटामध्ये, हां, तर त्याचा काही परिचय नाही, आम्ही सुद्धा पाहिलं नाही. त्यामुळे आम्हाला संजय भाऊ देशमुख हेच पसंत आहे उमेदवार आहे.
बरं, bhavana gawali यांना तिकीट नाकारण्यात आलं, त्यांना कट करण्यात आलेलं आहे, त्याबद्दल काय म्हणा?
त्याबद्दल माझं मत हे आहे की बा त्यांनी असा विकास म्हणजे तीन त्याचा टर्न झाले, तीन टर्नमध्ये त्यांचा विकास काही दिसला नाही आजपर्यंत. म्हणजे आमच्या कारंजा शहरामध्ये कधी असा विकास करून कधी दाखवला नाही. शकुंतला जी रेल्वे आहे आजपर्यंत चालू केली नाही त्यांनी, त्यामुळे आमची ती नाराजी होतीच, असं माझं मत आहे.
सांगा, सध्या आपल्या मतदारसंघात दोन सेनेमध्ये फाईट आहे, कोणाचा उमेदवार जिंकेल?
सध्या सुरुवात तर झालेली आहे आणि चांगलं म्हणजे असं कोणाचं सांगता नाही येत आणि जनता जनार्दन निर्णय हे टायमावर म्हणजे दोन जे गट जे पडलेले आहेत तर जास्त करून देशमुख साहेबाच्या इकडं जे उमेदवार आहे संजय देशमुख, का की त्यांचं जे हार्डवर्कर आहे आणि राज्यमंत्री राहिलेला त्यांना पूर्णपणे अभ्यास आहे, त्याच्यामुळं ते त्यांचे चान्सेस जास्त आहे.
बरं, भावनाताई वीस ते बावीस वर्ष आपल्या मतदारसंघात खासदार होत्या, त्यांना तिकीट कापण्यात आलेलं आहे. त्यांनी एखादी विकास कार्य म्हणजे कोणतं विकास कार्य केले म्हणजे?
पंचवीस वर्षाच्या कालखंडामध्ये माझं चाळीस वर्ष झालं, मग पंचवीस वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी काही असं जनतेसाठी केलेलं नाही कार्य.
बरं, त्यांना तिकीट नाही, त्यांना काढण्यात आलं तर पक्षाने त्यांच्या म्हणजे सोबत अन्याय केला असं वाटतं आपल्याला?
हो, अंतर्गत म त्यांच्या म म मतभेदमुळं मतभेद झाल्यामुळे त्यांच्यावर अन्याय झालेला आहे एक प्रकारचा.
आपण काय म्हणाल?
आमचं ठरलं बाळासाहेब उद्धव ठाकरे. नेहमी आता पंचवीस वर्षापासून आम्ही बघू लागलो, आमच्या मतदारसंघात काही विकास झालेला नाही. आणि निश्चित त्या पक्षाने जर तिकीट नाही दिली असेल भावनाताईला तर योग्यच निर्णय घेतलं, कारण पक्षाचं सर्वेनुसार जे ठरलं त्याचं की नाही बा हे ब कॅटेगरी नाही, पाहिजे पंचवीस वर्ष बाईनं काहीच केलं नाही, जनमत त्याच्या विरोधात आहे, हे त्याच्या पक्षाचं बरोबर आहे. आणि आमचं जे ठरलं ते फायनल आहे, बाळासाहेब उद्धव ठाकरे, संजय देशमुख विजयी होणार.
बरं, आपल्या जिल्ह्यात काही असं औद्योगिक क्षेत्रात काही म्हणजे विकास झालेला आहे का?
तुम्ही पहा ना, औद्योगिक क्षेत्रात विकास म्हटलं म्हणजे एम I D सीच झाली नाही हो. एम I D C फक्त नावापुरती कागदावर आहे. कागदावर एम I D C असताना कुठलाही मोठा उद्योग जिल्ह्यामध्ये आणला नाही. त्यामुळे सर्वात जास्त बेरोजगार जे आहेत ते का आपल्या वाशिम आणि यवतमाळमध्ये आहेत. आणि त्यातही जर पाहायचं झालं तर केंद्राच्या ज्या काही योजना असतात, केंद्राच्या ज्या काही भरती असतात, प्रत्येक विभागाच्या भरत्या असतात, जागा निघतात त्याचं कुठल्याही प्रकारचं नोटिफिकेशन कुठल्याही खासदारानं, भावना गवळीच नाही तर कुठल्याही खासदारानं आपल्या जिल्ह्यामध्ये असं प्रकाशित केलं नाही. नि किमान आपल्या लोकसभा क्षेत्रात तरी ज्या केंद्राच्या भरत्या निघतात, ज्या केंद्राच्या नोकरभरती जी निघते तिचे कुठेतरी बोर्ड लावायला पाहिजे, त्याबद्दल अवेअरनेस करायला पाहिजे. नाहीतर कसं होते की एखादा पेपर येतो जो आपल्या जिल्ह्यात नाही येत, आपल्या तालुक्यात स्तरावर नसते आणि त्यामध्ये त्याची जाहिरात असते. त्यामुळे होते असं की केंद्राच्या नोकरीपासून जिल्ह्यातली जी होतकरू विद्यार्थी आहेत, बेरोजगार आहेत, सुशिक्षित बेरोजगार आहेत, त्यांना कुठंतरी फाटा बसत आहे या बाबतीमुळे.
बरं, शकुंतला मुद्दा म्हणजे वाशिमकर जास्त म्हणतात, त्याबद्दल काय म्हणाला?
शकुंतलेचा मुद्दा, मी लहान होतो त्यावेळेस आम्ही हात दाखवायचो, बाय करायचो त्या लोको पायलटला. आज जवळपास पंचवीस तीस वर्ष झाली ती बंद आहे. ठीक आहे, तुम्ही पाठपुरावा करता, पाठपुरावा करता की पाठपुरावा करायचं नाटक आतापर्यंत केलं हे मला समजत नाही. आणि ऐन निवडणुकीच्या शेवटी शेवटी राज्य सरकारनं आपला निधी तिथं मंजूर केला. मग आता राज्य सरकारनं आपला निधी मंजूर केला तर आचारसंहिता लागायच्या आधी किमान केंद्र शासनाचा निधी तिथे पोचायला पाहिजे होता, किंवा दोन्ही श निधी मिळून हे काम तातडीने युद्ध पातळीवर किमान चालू व्हायला पाहिजे होतं, जेणेकरून आचारसंहितेमध्ये सुद्धा ते काम चालू राहिलं असतं.
हे होते वाशिमकर, यांनी आपल्यासोबत त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. काहींचं असं म्हणणं आहे की भावनाताई यांनी पाठपुरावा केला पण पाठपुरावा नाटक केला का, असं यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आता लवकरच निवडणूक होतील, निकाल येतील आणि निकाल आल्यानंतर कळेल का वाशिमकरांनी कोणाला आपली पहिली पसंती दर्शवलेली आहे. जका खान, वाशिम, Mumbai Tak.